आरग बेडग रस्त्यावर दुचाकी आणि अशोका लेलँड चारचाकी वाहनांच्या अपघातात दुचाकी वाहन चालक ठार, पहाटेच्या सुमारास भीषण अपघात. आरग बेडग रस्त्यावरील कॅनॉलच्या वळणावर आज पहाटे अशोका लेलँड आणि दुचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. या अपघातात सुभाष हरिश्चंद्र चव्हाण वयवर्ष 39 राहणार आरग हे जागीच ठार झाले. आरग बेडग कॅनॉल वळणावरून सुभाष चव्हाण हे जात असताना अशोका लेलँड या वाहनाशी भीषण अपघात झाला. या अपघाताची घटना मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. या अपघातात प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झालेला असून अशोका लेलँड चालक सोमेश सरोदे राहणार SANGLI याला पोलिसांनी अटक केली आहे. या अपघात प्रकरणी अधिक तपास पोलीस हवालदार पिरजादे हे करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Arag Bedag.